गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
ख्याल आता है कि जैसे बजती है शहनाई अपनी बाहों में, तू अब से पहले सितारों में बस रही थी कहीं, तुझे ज़मीं पे उतारा गया है मेरे लिए। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि ये बदन, ये निगाहें मेरी अमानत है, ये गेसुओं की घनी छाँव है मेरे खातिर, कि ये होंठ, ये बाहें मेरी अमानत है। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है।
लोकशाहीवर निष्ठा ठेवून या विवाहानिमित्तानं प्रतिज्ञा करीत आहोत की.
नमस्कार, मी विजय आणि माझी वधू अंजली. आज आमचा विवाह सोहळा आज दिनांक 5/5/2024 रोजी झाला. आज आम्ही एकीकडे आपण जर बघितलं तर देशभरात लोकसभेची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. या निमित्तानं आम्ही एक समाजाला एक संदेश देण्याचा प्रयत्न करत होतो की लोकसभा ही जी निवडणूक असते ही देशाची कायदे करणारी लोकसभा असते, कायदे करणारी ही निवडणूक असते. देशातील तरुणाई या लोकसभेत मतदानाची टक्केवारी वाढवावी यासाठी आम्ही आमच्या निमंत्रण पत्रिकेवर लोकसभेचा जनजागृतीचा संदेश या ठिकाणी दिलेला होता. आणि जी माझी पत्नी आहे तिचा 18 वर्ष गेल्या 3 ते 4 वर्ष आधी झालं होता, आता ती 22व्या वर्षी आहे. पण निवडणूक झाल्यानंतर तिने अद्यापपर्यंत वोटिंग केलेलं नाही आणि येणाऱ्या या 13 मेला ती लोकसभेचं पहिलं मतदान करणार आहे. त्या निमित्तानं आम्हाला दोघांना एक कल्पना सुचली की आपण आपल्या विवाह सोहळ्यात नागरिकांकडून मतदानाची एक शपथ घ्यावी आणि आपण त्यांना प्रेरणा द्यावी किंवा एक जनजागृती व्हावी की लोकसभेसाठी मतदान करणं किती गरजेचं आहे, जेणेकरून आपण जर लोकसभा किंवा लोकशाही बळकट करायची असेल किंवा आपल्याला आपले कायदेमंडळ करणारी ही एकमेव अशी इलेक्शन आहे की ज्याच्यात आपल्या देशाचं भवितव्य आपण ठरवत असतो. त्यामुळे सर्वांनी मतदानाची शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. धन्यवाद.